Miss Chaiwali म्हणून माझी चहाची इथं टप कॉलेजची मुमेंट स्किप करत आहे मी, पण आवड आहे. ते जे केले ना ड्रॉइंग.
चांगला चहा आणि चांगली फूड मॉर्निंग फुडीज. आज आठ मार्च जागतिक महिला दिन आणि या महिला दिनानिमित्त मी तुमच्यासाठी एक खास अशी इन्स्पिरेशनल स्टोरी घेऊन आलो आहे. आणि शिवानी पाटील म्हणून या मुलीचं नाव आहे, जी स्वतःचं कर्ज फेडण्यासाठी कॉलेज म्हणा किंवा तिचं शिक्षण एक्सटर्नल करते आणि स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू केला आहे चहाचा. आणि आज आपण तिची स्टोरी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेहमी मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओ दाखवतो, पण आजचा व्हिडिओ हा खास महिलांसाठी आहे आणि यातून काहीतरी प्रेरणा मिळावी हा या व्हिडिओचा उद्देश आहे. तर वेळ न घालवता करूयात आपल्या या व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, आज मी आलो आहे हॉकी स्टेडियम येथील बालाजी पार्क येथील मिस चायवालीकडे. हिची एक छोटीशी स्टोरी आहे, ती स्टोरी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा छोटासा सेटअप या ताईंनी केलेला आहे. मिस चायवाली हा या स्टॉलला हिने नाव दिलं आहे आणि यांच्याकडे एक गुळाचा चहा आणि आपला साधा रेग्युलर म्हणजे साखरेचा चहा मिळतोय. आणि हा या ठिकाणी छोटासा मेनू पण आहे, बऱ्याचशा अजून दोन तीन गोष्टीसुद्धा मिळतात या ठिकाणी. तर आता या ताईची स्टोरी आपण तिच्या तोंडून ऐकू.
नमस्कार कोल्हापूर, मी शिवानी पांडुरंग पाटील. मी बालाजी पार्क येथे माझी छोटीशी एक टपरी म्हणजे चहाची चालू केलेली आहे. माझ्या घरची म्हणजे परिस्थिती म्हणजे माझं व्यवस्थित छान कुटुंब होतं, मम्मी पप्पा मी. एक वर्ष झाली माझ्या पप्पांना जाऊन, त्यामुळं माझ्यावर जबाबदारी पडल्या. त्यामुळं मला काहीतरी करायची जिद्द आहे आणि ती फक्त माझ्या मम्मीसाठी आहे, कारण तिची फार काय अशी मोठी स्वप्न नाही आहेत आणि माझी पण नाही आहेत. खरं तर माझी खूप इच्छा होती की माझी फॅमिली सगळ्यांसारखी एकसारखी असावी माझी, पण दुर्दैवानं माझे पप्पा माझ्यासाठी लांब गेले आणि कायम काहीतरी करायसाठी चांगल्या उमेदीनं काहीतरी करायसाठी हे घटना घडली असावी असं मला वाटते. कारण अंगावर जबाबदारी पडल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीनं आपण बाहेर पडत नाही असं म्हणतात, ते खरं आहे. आणि आता एक माझ्या अंगावर एक जबाबदारी आल्यामुळं मला असं वाटते की मी हे करू शकतोय आणि करणारच. पप्पा जाऊन आता एक वर्ष झाली, तरी माझ्यावर अंगावर अकरा बारा लाख कर्ज आहे. ते फेडायचा मी पूर्ण प्रयत्न करणारच आहे आणि माझी हे प्रयत्न चालू आहेत माझे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, देवाच्या सगळ्या कृपेने आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने सगळं माझं व्यवस्थित चालू आहे आणि तुमचाही मला सपोर्ट मिळावा यासाठी मी तुमची आभारी आहे. आणि आता इथंपर्यंत माझा प्रवास चालू आहे. माझं असं म्हणणं आहे की हे जे माझे जे स्ट्रगल चालू आहे त्याला तुमचीही थोडीफार हे मिळावी, उमेद मिळावी, मला सपोर्ट मिळावा. त्यासाठी आपल्याकडे एक फेमस म्हणजे माझा मिस चहा म्हणून साखरेचा चहा आहे, तो एकदा टेस्ट करायसाठी या. आणि प्लस गुळाचा चहा तोही छान आहे, एकदा नक्की या मिस चायवालीकडे. तुमचं सहर्ष स्वागत असेल माझ्या चहाच्या टपरीवर.
पण आवड आहे.
हम्म.
ते अ, जे केलंय ना ड्रॉइंग ते पण माझंच.
तर मंडळी, हा मिस चायवालीचा गुळाचा चहा रेडी झालेला आहे. टेस्ट करू. हम्म. अरे वा, मस्त आहे. आणि हा चहा फक्त दहा रुपयाला आहे. याच्यामध्ये खूप छान मसाले वापरलेले आहेत आणि याच्यामध्ये मला सुंठ, जायफळ आणि गुळाचा एकदम लय भारी स्वाद लागतोय. आणि हा जो मसाला बनवला आहे हिनी स्वतःनी बनवलेला मसाला आहे आणि हिला ज्या अडचणी आहेत त्या अडचणीसाठी त्यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. प्लस ही जी माझ्या मागं पेंटिंग दिसते ती सुद्धा तिने केलेली आहे. म्हणजे ही मल्टी टॅलेंटेड मुलगी आहे, म्हणजे एकाच गोष्टीवरती ती थांबली नाही, आणखी बऱ्याच कला तिच्या अंगी आहेत. तर तुम्ही कधी या भागात आलात तर नक्की या मिस चायवालीला भेट द्या आणि आवर्जून तिचा हा गुळाचा चहा किंवा साखरेचा चहा प्या. अजिबात पाण्याचा वापर करत नाही, एक नंबर चवीचा हा चहा बनवलेला आहे आणि नक्की भेट द्या या चहाला. आणि अशा छोट्या छोट्या इन्स्पिरेशन स्टोरीनं काय होतं की बाबा मी स्वतः मोटिवेट होतो आहे आणि तुम्हालाही मोटिवेट होण्यास मदत होते. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा हाच उद्देश, एखाद्याचं मोटिवेशन आपल्यासाठी कधी कुठं कामी येईल किंवा आपण कधी त्याच्यापासून मोटिवेशन घेऊन आपण एखादी गोष्ट सुरुवात करू. तर तुम्ही नक्की या मिस चायवाल्याला भेट द्या आणि भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.